केंद्र सरकारनं देशातील कडधान्य उत्पादन वाढीसाठी सर्व प्रयत्न करूनही आयात वाढतेच आहे. भारतानं नुकत्याच सरलेल्या आर्थिक वर्षात आधीच्या वर्षाच्या तुलनेत जवळपास दुप्पट म्हणजेच पंचेचाळीस लाख टन आयात केली. तर देशातील कडधान्य उत्पादन कमी होण्याला सरकारची धोरणं आणि प्रतिकूल हवामान जबाबदार असल्याचं शेतकरी सांगतायत. सरकारनं कडधान्य उत्पादन वाढीसाठी वेगवेगळ्या सवलती जाहीर केल्या. त्यात हमीभावानं खरेदीची हमी, हमीभावात वाढ केली, तरीही देशातील कडधान्य उत्पादनात दोन ते तीन वर्षांपासून कडधान्य उत्पादनात घट झाली आहे. मागच्या हंगामात देशात दोनशे एकसष्ट लाख टन कडधान्य उत्पादन झालं होतं, तर दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामात दोनशे चौतीस लाख टनांवर कडधान्य उत्पादन स्थिरावलं. देशात कडधान्याची मागणी दरवर्षी वाढते, पण दुसरीकडे कडधान्य उत्पादनात गेल्या दोन ते तीन वर्षात घटच होत गेली आहे. त्यामुळे देशात पुरवठा कमी होऊन किमती काहीशा सुधारल्या. या किमती कमी करण्यासाठी सरकारनं आयातीवर जोर दिला. देशातील मागणी पूर्ण करण्यासाठी सरकारनं आयातवाढीचा निर्णय घेतला. त्यासाठी ब्राझील आणि अर्जेंटिना यासारखे नवे निर्यातदार देश शोधले. या देशांसोबत दीर्घकालीन आयातीचे करारसुद्धा केले. ब्राझीलमधून वीस हजार टन उडीद आयातीचे करार पूर्ण झाले. तूर आयातीचा करार जवळपास अंतिम टप्प्यात आलाय. भारत सरकारनं मोझांबिक, टांझानिया आणि म्यानमारसोबतही करार केलेला आहे. मागील काही महिन्यांपासून आयातीचा जोर वाढलाय. अलीकडेच सरकारनं शुल्कमुक्त पिवळा वाटाणा आयातीला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. लोकसभेच्या निवडणुका सुरू असताना कडधान्याचे भाव वाढीमुळे सरकारची डोकेदुखी वाढली. सरकारच्या मते फेब्रुवारी महिन्यात कडधान्य महागाई एकोणीस टक्के होती, ती मार्च महिन्यात सतरा टक्क्यांवर आली आहे. म्हणजेच कडधान्याचे भाव कमी झाले. त्यासाठी सरकारनं आयातीसारखे निर्णय घेतले. देशातील कडधान्य उत्पादन दोन हजार एकोणीस वीसच्या हंगामात दोनशे तीस लाख टन इतकं झालं होतं, पण सरकारच्या धोरणांमुळे दोन हजार वीस एकवीसच्या हंगामात उत्पादन वाढून दोनशे चोपन्न लाख टनांवर पोहोचलं होतं. पण दोन हजार एकवीस बावीसमध्ये उत्पादन वाढून दोनशे त्र्याहत्तर लाख टनांवर पोहोचलं होतं. मात्र दोन हजार बावीस तेवीसमध्ये उत्पादनात दोनशे साठ लाख टनांपर्यंत घट झाली होती. चालू हंगामात खरीप उत्पादन कमी होऊन शहात्तर लाख टनांपासून कमी होऊन एकाहत्तर लाख टनांपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. तर उडदाचं उत्पादन सतरा पूर्णांक अडुसष्ट लाख टनांपासून कमी होऊन पंधरा लाख टनांपर्यंत कमी होण्याची शक्यता सुद्धा आहे. मूग उत्पादनही कमी होऊन सतरा लाख टनांवरून चौदा लाख टनांपर्यंत कमी झालंय. देशातील उत्पादन कमी होण्यामागे बदलतं वातावरण हे मुख्य कारण आहे. देशातील पेरा वाढत असताना मागील तीन ते चार वर्षांपासून लागवड क्षेत्रात पुन्हा घट दिसून आली आहे. दोन हजार एकवीस बावीसमध्ये देशातील कडधान्य लागवड तीनशे सात लाख हेक्टरवर होती.
ते दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कमी होऊन दोनशे सत्तावन्न पूर्णांक पंच्याऐंशी लाख हेक्टरपर्यंत आली आहे. मागील दोन वर्षात कडधान्य लागवड सोळा टक्के आणि चौदा टक्क्यांनी कमी झाली आहे. देशातील कडधान्य उत्पादन कमी होण्यामागे सरकारचंही धोरण जबाबदार असल्याचं शेतकरी सांगतायत. सरकार उत्पादन वाढल्यानंतर हमीभावानं तूर, मूग, उडीद इत्यादीची खरेदी करत नाही, तर उत्पादन कमी होऊन भाव वाढल्यानंतर हमीभावानं शेतकऱ्यांनी विकण्याची अपेक्षा करते. तर उत्पादन कमी होऊन भाव वाढल्यानंतर हमीभावानं शेतकऱ्यांनी विकण्याची अपेक्षा करतं. सरकार देशात उत्पादन वाढल्यानंतर आयात करतं आणि भाव पाडतं. तसंच चांगला भाव वाढल्यानंतर सरकारनं कडधान्यावर स्टॉक लिमिटही लावलं. तसंच राज्यांना कडधान्य साठ्यावर बारीक लक्ष ठेवण्यास सुद्धा सांगितलं आहे. सरकारची अशी धोरणं ही देशातील कडधान्य उत्पादन घटण्याला जबाबदार ठरत असल्याचं शेतकरी सांगतायत. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.